ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा सुनावली, पण पहा काय म्हणाले कृषीमंत्री ॲड माणिकराव कोकाटे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री, राज्याचे कृषीमंत्री असणारे माणिकराव कोकाटे हे एका प्रकरणामुळे अडचणीत आले असून मुख्यमंत्री स्वेच्छा अधिकार योजनेतून दहा टक्के राखीव कोट्यातून सदनिका मिळवण्यासाठी खोटी माहिती दिल्याप्रकरणी न्यायालयाने दोन वर्षाच्या कारावासाची शिक्षा त्यांना सुनावली असून या संदर्भातील पुढील सविस्तर भूमिका ॲड माणिकराव कोकाटे यांनी सविस्तरपणे सांगितलेली आहे. पहा नेमकं काय म्हणालेत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे.
न्यायालयाच्या निकालानंतर तुम्हाला टार्गेट केलं जाते, राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून केली जाते.
तो तो आलाय तर तो प्रश्न हे बघा, विरोधकांनी कसं वागावं हे त्यांनी ठरवायचंय. तो काय माझा मुद्दा नाही. ते त्यांच्या मा- त्यांच्या मागणीचा त्याच्या याचा विचार करण्याची तशी काही फारशी आवश्यकता आहे मला असं वाटत नाही. ते करणारची मागणी.
पण शस्त्र परवान्यासाठी तुम्ही अर्ज करताना उत्पन्न वेगळं दाखवलं आणि घर घेताना उत्पन्न वेगळं दाखवलं.
तो एक गोष्ट खरी आहे, मी घर घेताना एकोणीसशे एकोणनव्वद साली ॲफिडेविट केलेलं आहे. क्षेत्रपरवाना एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव घेतलं, म्हणजे पाच वर्षाचा अंतर आहे आणि दोनच हजार रुपये उत्पन्न माझं वाढलं. तेव्हा महागाई निर्देशांकाचा जर विचार केला तर तेवढे दोन पाच दहा हजार उत्पन्न हे वाढीव तुम्हाला ग्राह्य धरता धरता आलं पाहिजे. परंतु आता त्या काही गोष्टी रेकॉर्डवर न आल्यामुळे त्या ठिकाणी गैरसमजापोटी काही गोष्टी झाल्या असतील, परंतु तो न्यायालयाचा अधिकार आहे. न्यायालयाने निर्णय दिलेला आहे, त्याच्या अगेन्स्ट मी अपील करणार आहे उद्या परवा आणि जो काही निर्णय होईल तो बघेल, तुम्हाला मिळेल बघायला.
अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे हे अडचणीत आले असतानाच आता दुसरे मंत्री असणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे हे देखील अडचणीत आले आहेत. उच्चभ्रू भागात एका अपार्टमेंटमध्ये चार सदनिका राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी घेतल्या होत्या. कोकाटे आणि त्यांच्या बंधूंनी या सदनिका घेण्यासाठी आपल्या नावावर कोणतेही घर किंवा जमीन नसल्याची माहिती दिल्याच्या तक्रारीवरून दाखल फौजदारी खटल्यात नाशिकच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांनी कोकाटे बंधूंना दोषी धरत दोन वर्षांचा कारावास व प्रत्येकी पन्नास हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली. त्यामुळे कोकाटे अडचणीत आले असताना या संदर्भात त्यांना विचारलं असता त्यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.